ना तरी सकळ धर्मांचे माहेर, सज्जनांचे जिव्हार, लावण्य रत्न भंडार शारदेचे. महाभारत हे सर्व धर्मांचे माहेर आहे, सज्जनांच्या जिव्हाळ्याचा, आनंदाचा विषय आहे आणि सरस्वतीच्या सौंदर्यरूपी रत्नांचे भांडार आहे. नाना कथारूपे भारती प्रगटली असे त्रिजगती. आविष्कारोनी महामती व्यासाचिये. सरस्वती महर्षी व्यासांच्या विशाल बुद्धीत प्रकट होऊन विविध कथेच्या रूपाने त्रैलोक्यात प्रसारित झाली. म्हणून हा काव्यारावो ग्रंथ गुरुवतीचा ठावो. एथुनी रसा झाला आवो रसाळपणाचा. हा महाभारत ग्रंथ सर्व काव्य ग्रंथाचा राजा आहे. या ग्रंथाच्या ठिकाणी महानतेची परिसीमा झाली आहे. या ग्रंथापासून काव्यातील रसांना रसाळपणाचा डौल आला आहे. तेवीची आईका आणिक एक. एथुनी शब्दश्री सच्छास्त्रिक. आणि महाबोधी कोवळीक दुणावली. तसेच या ग्रंथाचे आणखी महत्त्व श्रवण करा. महाभारतापासून शब्दरूप संपत्तीला शास्त्रीयता प्राप्त झाली आणि ब्रह्मज्ञानाच्या ठिकाणी कोवळीकता अधिकच वाढली. एथ चातुर्य शहाणे झाले, प्रमेय रुचीस आले आणि सौभाग्य पोखले सुखाचे एथ. या महाभारतात चातुर्य शहाणे झाले, सिद्धांतांना अमृतमय गोडी प्राप्त झाली आणि सुखाचे ऐश्वर्य अधिकच पुष्ट झाले.